नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. रिटायरमेंटबाबत सरकारचे नवे आदेश, तर कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत असून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू असणाऱ्या रिटायरमेंटच्या नियमामध्ये आता नुकताच एक महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. चला तर बातमी सविस्तर पाहूया, पण त्याआधी चॅनलला पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीविषयी असलेला दीर्घकालीन संभ्रम आता दूर झालेला आहे. सरकारने सिव्हिल सेवा नियम दोन हजार एकवीस अंतर्गत असे स्पष्ट केले आहे की कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचा, राजीनाम्याचा किंवा मृत्यूचा दिवस हा त्याच्या सेवा काळातील शेवटचा दिवस आता मानला जाणार आहे. दरम्यान आता याच नियमाला धरून एक महत्त्वाचे निवेदन जारी करण्यात आलेले असून सदर निवेदनानुसार आता कर्मचारी पेन्शन आणि पेन्शन कल्याण विभागाने कर्मचाऱ्यांच्या सेवेतून निवृत्ती, सेवेतून काढून टाकणे, स्वेच्छानिवृत्ती किंवा मृत्यू झाल्यास तो संबंधित दिवस त्याच्या सेवाकाळातील अंतिम दिवस म्हणून आता गणला जाणार आहे. याचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या पेन्शन आणि ग्रॅज्युटीच्या गणनेवर आता होणार आहे. दरम्यान जर एखादा कर्मचारी निवृत्ती किंवा मृत्यूपूर्वी रजेवर असेल किंवा निलंबित अवस्थेत असेल तर त्या कालावधीचा स्वतंत्र विचार केला जाणार आहे. म्हणजेच रजा किंवा निवल निलंबनाचा कालावधी हा स्वतंत्रपणे सेवा काळाचा भाग मानला जाईल आणि तरतुदीनुसार त्याचा हिशोब केला जाणार आहे. कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमातील या स्पष्टतेमुळे आता कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना सेवानिवृत्तीशी संबंधित बाबीमध्ये आता मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे.